महाराष्ट्रामध्ये 2019 साली झालेले पहाटेचा शपथविधी तसेच 2022 साली झालेले शिवसेनेमध्ये पडलेली उभी फूट या दोन्ही नाट्यमय घटना आजही राज्यातील प्रत्येकाच्या लक्षात आहे. मात्र या दोन्ही घटनांपैकी मोठा राजकीय भूकंप लवकरच राज्यात होण्याची दाट शक्यता मानली जाते. राज्यात 6 महिन्याच्या अंतराने पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निकालामध्ये अगदी परस्पर विरोधी निकाल लागल्याचं पाहायला मिळालं. लोकसभेला महाराष्ट्राच्या जनतेनं महाविकास आघाडीचा परड्यात मत दिलं, तर दिवाळीनंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या आघाडीला घवघवीत यश मिळालं. या निकालानंतर सत्ताधाऱ्यांचा आत्मविश्वास बराच वाढला. असं असताना देखील आता भाजपाकडून राज्यामध्ये मोठी राजकीय खेळी खेळली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्याचमुळे महाविकास आघाडी आणि भाजपमधील संघर्ष शिंगेला पोहोचल्याचं बघायला मिळालंय. महाराष्ट्रामध्ये लवकरच भाजपाकडून ऑपरेशन लोटस राबवलं जाणार आहे. या संदर्भातील काही धक्कादायक खुलासे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी केल्याचं सांगितले जात आहे. महाविकास आघाडीचे काही खासदार भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात असल्याचं या बड्या नेत्यांचं म्हणणं आहे. लवकरच खासदार भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे सदर नेत्यांनी दिली आहे. मात्र हे खासदार भाजपमध्ये प्रवेश करणार म्हणजेच त्यांना त्यांच्या विद्यमान खासदारकीचा राजीनामा लवकरच द्यावा लागेल. त्याचमुळे अवघ्या 6 महिन्यापूर्वी निवडणूक निवडून आलेले कोणते खासदार भाजपामध्ये जाण्याची शक्यता आहे, तर खासदारकीचे राजीनामा देखील देणं त्यांना तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. असं झालं तर हा 2019चा राजकीय नाट्यमय मोठी घडामोडी घडू शकते असंही मानलं जात आहे. तर भाजपाच्या या ज्येष्ठ नेत्यांनी केलेल्या दाव्यानुसार विधानसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीमधील खासदारांमध्ये अस्वस्थता चर्चा असल्याची आहे. मात्र हे खासदार नेमके कोण या संदर्भातील कोणती माहिती समोर आलेली नाही. तर लोकसभेतील सर्वाधिक खासदार संख्या असलेले राज्यातील यादीत महाराष्ट्र उत्तर प्रदेश खालोखाल दुसऱ्या स्थानी आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 48 खासदार आहेत. तर 2024 साली एप्रिल मे महिन्यामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी घटक पक्षांनी 30 जागांवर विजय मिळवला. यापैकी काँग्रेसने सर्वाधिक 13 जागा जिंकल्या. काँग्रेसबरोबर महाविकास आघाडीत निवडणूक लढणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 9 खासदार निवडून आले. तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने लढवलेल्या 10 जागांपैकी त्यांचे 8 खासदार निवडून आले. दुसरीकडे भाजपाला 9 जागी विजय मिळाला. शिंदेच्या शिवसेनेने 7 जागी तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला केवळ एका जागी विजय मिळवला. आणि यांच्या मतांच्या टक्केवारीचा विचार केलास तर भाजपाला एकूण मतांच्या 26.18% मतं मिळाली होती. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.